ना हे राहत.
अगं मग तिथं मला दाखवण्यापेक्षा व्हिडिओ.
तू बस होय.
ए इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
व्हिडिओ मध्ये आतरा परत काय किती असं.
अगं इकडे ये. असू दे, काय नाही होत. मी काय म्हणतोय, तू मला जे सांगते हिथं असं झालंय आणि तिथं तसं झालंय, हिथं लागलंय. एक पाण्याचा ओला कपडा घ्यायचा आणि त्यावरनं फिरवून काढायचं नाही, हात मारायचा ना. मला सांगून काय उपयोग आहे का? मी काय करणार आहे का? त्याला अडवणार आहे का?
मी म्हणाली का तुम्हाला आडवा म्हणून?
हा मग ते तू काढायचं असं जरा जोरानंच बोल बरं काय.
हा,
ते बाहेर आधीच तर कालवा चालू आहे. <clears throat> अं, रात
ते व्हाईट सिमेंटचं आहे, ते झालं.
मग व्हाईट सिमेंटचं असू दे की.
ते निघत नाही पा ओल्या कपडा.
अग इथलं लिंगणार नाही, ह्यातलं ते कुठं काढायचं, पण या अशा टाईल्सवरती आला अस आलेलं असतंय ना, ते पुसायचं ग बाई. तुला तेवढं समजत नाही काय? धूळ वगैरे अशी बसलेली असते, ओला कपडा फिरवला ना की निघून जाते, हे म्हणतोय तुला. लाईट नाही तर नुसता घरात बसू वाटाना, थांबू वाटाना. अशी काय लहान लेकरावानी खेळ चिटकली, अशी चिटकून चढ बरोबर. रात्री तुझी आई आलती का ग इकडं? अरे तो दार लाव ग असा थोडा पुढं, लय गोंधळ येतोय. हा बस बस बस. हा रात्री तुझी आई आलती का?
मग मी काय करू?
तिथं आली आली तुझ्या बहिणीच्या घरी.
मग काय करू आता?
मग तुझ्याकडं कशी काय नाही आली?
आता सारखं ते व्हिडिओ मध्ये तीच कुठाना घ्यायचं.
न- कुटाणा तेच नाही ग, म्हणजे तुला आवडीची पोरगी ना त्यांची मोठी मुलगी.
हा, पण आता काय आलंय, आली नाही ती. काय आलंय आता व्हिडिओ मध्ये?
काय आलं ना? मग फोन लावायचं नाही इकडून, माझा मोबाईल घ्यायचा नाही, फोन लावायचा आहे आईला आणि बापाला म्हणून. समजलं काय? काय वाकडं दाखवायला काय म्हशी सारखं. तो गाण्याचा एक लईच आवाज यायलाय. आता काय असा दरवाजा लावला की बापरे, आता हाडळ दिसायली बघ तू. अ- अगं सांग की कशी काय नाही बरं आली इकडं?
मला माहित नाही.
पण मला आश्चर्याचा प्रश्न हा पडलाय.
तुम्ही गेलताव की तिकडं, मग त्यामुळं आली नसल इकडं. मला एकटीला इथं सोडून तुम्ही गेलताव की.
आ तुझ्या आईला तेवढा तुझा पुळका जर असला असता, तिथं बसून होती तेव्हा इथं चार शब्द तुला येऊन बोलून गेले असती.
हा
ती काय माझ्या दारात आली नव्हती आणि मी तिथं तिच्या दारात गेलो नव्हतो.
हा,
मी कुठं, मला एक सांगायचंय,
मग आता काय करायचं त्यांचं कुठं काढत बसला आता?
मला एक सांगायचंय.
आता ती जागच्या जिथंच थांब.
जागच्या जितीस, पण माझं ऐक, मला काय म्हणायचंय की आपलं
ऐकायचं नाही मला सारखं त्यांचंच कुटाणा काढत बसायचं नाही.
आपलं एव ऐक पुढचं, ऐक पुढचं.
तर मला एवढं मध्ये आणत जाऊ नका त्यांचं. मी ऐकणार उगाच्या उगा
अगं ऐक, नाही तर देईल थोबाडीत. कोण पण नाही, दरवाजा पण लावलाय, कोणा तुला वाचवायला पण नाही. मला काय म्हणायचंय, आपलं एवढा मोठा कार्यक्रम झाला का नाही?
वाचवायला ते वाचतंय.
ए विषय फिरवू नको, थांब.
विषय फिरू नको, त्यांचं काढायचंच नाही.
आपला एवढा मोठा कार्यक्रम झाला का नाही? मग तेव्हा इथं त्यांना पाऊल टाकला नाही.
कशाच पण आता ती काय विषय माग गेला विषय.
मग मग माझा आत्ता विषय हाच आहे, तू तिकडं कधी चल म्हणून म्हणायचं नाही.
मी जाणार तिकडे, जाणार
आणि मला काय तुडवून तुडवतो पायाखाली मग मी.
पाय
हा, पायाखाली नाही तुडवलं तर मग सांग.
ते नेऊन सोडला लग्नाला दोन दिवस राहिलं देऊन
मग आता ते मग सोडलं ना, दोन तीन दिवस लग्नात राहिली ना, तो लग्नाचा होता, ते लग्नाचा होता, एकदाच होणार होता, त्यामुळं मी घेऊन गेलोय स्वतः तुला.
मग आता काय कुठं ना सारखं ती काढत बसायचं. मी घेऊन
पण त्यांनी आपल्या दारात आले नाहीत म्हणजे तुला तिकडं त्यांच्या दारात एंट्री नाही, एवढं लक्षात ठेव.
मी
एवढा मोठा कार्यक्रम होता तेव्हा नाही आली तुझी आई तिथं लगेच पूजा करायला, फक्त पूजासाठी कशी पळत आली बरं? आली तिथं आली, मग इथं यायचं की तुझ्या ग तुला तरी बोलायला. हा, त्रिशा फोनमध्ये आजी आजी करून ये की आजी, ये की आजी, ना आजी आजी खाती तिकडं भजी.
मग आता काय
अगं मग पोरीला पण आजी म्हणू द्यायचं नाही काय नाही, फोन द्यायचा नाही साधा फोन तिच्याकडं पोरीला पण की आजी हाय न बोल म्हणून, समजलं काय? हे पालन करायचं नाही तर तू खाशील आता झपके माझे. लगेच इकडं पळून आली तिकडून, माझ्या प्रश्नाची उत्तर दे की, कशाला पळती अशी तू? हा, माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यायची, मी काय म्हणलोय ते लक्षात ठेवायचं, समजलं काय तुला? परत कधी माझी आईन माझा बापन माझी बहीण माझा भाऊ करायचं नाही, पळायचं नाही. भूतावानी तर दिसायली आणि कशी तोंड तर फाडायली, समजलं ना?
काय समजलं?
पण जायचंच नाही तिकडलं, नाव काढायचं नाही.
जाणार नाही ना.
हा, जाणार नाही.
हा, पण त्यांचा विषय मध्ये मध्ये सारखं काढायचं नाही.
बरं, मला माझा विषय क्लोज. मी काढणार नाही, मी काढणार नाही, माझं काय त्यांच्यावर नडलं नाही.
काढता कसं काढत ना?
हे बघ तुला सांगू का तुझ्या माहितीसाठी, माझ्या काय ते आले नाही आले ते काय कोणतं मला सोनं नाणं नाही घेऊन देणार, किंवा माझं कोणतं काही त्यांच्याजवळ नडलेलं नाही आहे की बाबा त्यांनी आले तरच माझं हे व्यवस्थित होईल म्हणून.
हा सांग.
मी फक्त माझं मत कसं असते माहिती आहे का, तिथं चार लोक होती, कितीतरी माणसं असतील, त्यांनी तिथं एक तासभर बसले, पण इथं पण यायलाच हवं होतं की इथं येऊन साधं तुला बोलून त्रिशाला बोलून जायचं होतं की. मग त्या लोकांनी काय म्हटलं मला, लगेच तिथं अलीकडे बोलवून घेतलं, लगेच कसे बोलले, तू तुला चुत्यात काढलं या लोकांनी म्हटलं, आणि इथनं कसे पळाले बरं, इथं कसे पळत येत्यात बरं.
मग आता त्यांचं काय काढायचं कुठं ना हाय काय तर?
मी काढणार नाही, विषयच क्लोज करणार, पण फोन मात्र तू
हा तुला मी जायचं नाही, मला जायचं नाही म्हणल्यावर उगा सारखं का बोलायला त्यांच्या?
हा फोन पण लावायचं नाही. हा हा तू लावली तरी पण चोरून मारून कुठनं पण लावशीलच हे मला माहिती आहे नक्की.
हा, फोन पण लावायचं नाही, ही लावायचं. हा, चोरून लावून.
पण त्रिशानं आजी म्हणून जरी तिला म्हटलेलं मला समजलं, मग तुझं खरं नाही.
हम्म, खरं
हा, मला ते पटत नाही. ती कशी काय बरं तिथनं पळत गेली ना त्रिशा फोनमध्ये तुझ्यासमोर, आजी कधी येते आजी कधी येते, त्या दिवशी किती बोलली फोनमध्ये, मग तिला समजायला पाहिजे होतं ना की बाबा माझी नात आहे तिथं, तिला तरी बोलून जावं म्हणून.
ते ते
इथं काय म्हणून तिला इथं यायचा प्रॉब्लेम का आहे, मेन प्रॉब्लेम का आहे?
ते येणार नाही ते.
हा, मग तू पण तिकडं जायचं नाही.
मी म्हणाले का तिकडे जाणार आहे म्हणून?
हा, तू त्यांच्यासाठी मेली आणि त्यांनी तुझ्यासाठी मेले, असं वागायचं तरच बरं मेले.
कस काय
हं, तिचा जर तू कोणी असली असती रात्री साधा पाऊल तरी टाकला असता की तुझ्या घरी.
नको टाकू द्या, उगाच्या उगा का लावला कालवा?
मला काल यासाठीच लावतोय फोन, लय घेते ना तू, आईला फोन लावायचा आणि बापाला फोन लावायचंय.
अये. कधी फोन घेतले तुमच्या जवळ?
घेत नाही. आता सकाळीच फोन लावत होती तू, पण मी हा पण मी लगेच मोबाईल परत घेतलाय, नाहीतर तू लावलीच असती फोन.
हा, कधी? सकाळी. हम्म. परत घेतलाय.
फोन लावायचं नाही बिलकुल, समजलं का?
लावायचा नाही.
नाहीतर तू खाशील मार. घाम आलाय नुसता, लगे घाबरली की काय?
मला घाबरायला काय झाले?
मग घाम एवढा आकाश काय आला लगेच्या लगे?
लगेच.
रडू नको, रडायली की काय?
मला रडायला काय रोग आलाय का?
हा, मग रडायच लागली की लगेच घाम पुसायली का असं अश्रू पुसायली ते पण समजाना.
हम्म. हम्म.
पण काय तुझी आई हाय ग, पूजा करायला पळत आले, पूजा
पण आ उगाच्या उगा का कालवा लावला?
पूजाला पळत आले.
हा.
आणि लेकीचं एवढा मोठा कार्यक्रम झाला तवा नाही आठवली ही लेक.
तुम्हाला बायकोची कदर आहे का?
मला
सकाळ धरणं उपाशी आहे, काय फराळायचं आणून द्यायचं, लगेच त्यांचा काढत बसला.
उपवास पकडलाय काय तू?
हं. उपास पकडला काय?
तुझा उपवास आहे ते मला आता समजतोय. खाल्ला असेल तू, कुठं उपाशी राहिले असशील.
आता असं हं, काय खाल्लंय काय आहे घरात?
गुळ शेंगदाणे ठेवलेले होते तिथं, शेंगा बरोबर त्यामुळंच भाजत होती वाटतं.
हम्म.
खाल्ला असेल की
भाजत होते.
खाल्ला असेल तू काय?
आणि तुम्ही खाल्लं नव्ह का त्यातलं शेंगा?
कधी भाजलेल्या?
कधी? हा हा.
हा खाल्लंय की, खाल्लंय खाल्लंय, आता आठवलं मला पण.
येऊ काय?
मग इथून पुढं विषय विषय क्लोज, समजलं ना? विषय क्लोज. रडत बसली की काय?
मला रडायला काय झालं?
एवढ्याशा पुरीची तिला कदर नाही. लोक काय काय बोलले असतील मला रात्री, सगळं लक्षात आहे माझ्या, समजलं ना? Do you understand?
हं?
वरना याद दिला दूंगा माहेर का बस स्टँड झपक दे के.